रहा अपडेट न्यूज.
अमोल बी सोनार यांची भारत भ्रमण यात्रा 2024 पूर्ण वर्षभर चालणार. माता वैष्णव देवीच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, फुले शाहूंच्या विचाराने, गोरगरिबांच्या आशीर्वादाने भारत भ्रमण यात्रा धूमधडाक्यात होत आहे. त्यांना आबासाहेब गरुड मित्र परिवार, सैनिक परिवार, सैनिक ग्रुप, पत्रकार संघ, जय जवान ग्रुप मित्र परिवार यांच्या सर्वांच्या सहकार्याने भारत भ्रमण यात्रा सफल होत असून यापुढेही सर्वांचे असेच सहकार्य राहील हीच अपेक्षा खानदेशपुत्र प्रकाश युवराज माळी, गजू घोडके, नाशिक शहर, आबासाहेब गरुड माजी सैनिक, सुबोध भारत वाघमारे, भाजपा शहर उपाध्यक्ष, चाळीसगाव रेल्वे सल्लागार समिती सदस्य, चाळीसगाव महंतेज बिल्डर्स अँड डेव्हलपर्स चाळीसगाव, संदीपदादा लांडगे युवा मंच, पठाण वेंडर चाळीसगाव, भाईदास नाना माजी सैनिक, गोविंद वाघ, उत्तमराव वाघ माजी सैनिक, आबा सोनार टाकळी, स्वर्णकार समाज पत्रकार सुनील सोनार, मनोज पाटील, सारिकाताई नागरे, देवाभाऊ फौजी राजपूत हल्ली जम्मू, प्रशांत तायडे टाकळी, एकनाथ गावंडे अयोध्या फौजी, प्रवीणदादा न्हावे आदर्श शेतकरी, गोकुळ पाटील, जितू पाटील मास्तर, आमची माती आमची माणसं ग्रुप, जय जवान जय किसान ग्रुप, श्रीधर सेना उत्तर महाराष्ट्र, खानदेश रक्षक ग्रुप, जय जवान खानदेश देशभक्ती पार्टी महाराष्ट्र, भाईदास पाटील महाकाल भक्त माजी सैनिक तरवाडे पेठ, बापू जुलाल काळे आदर्श शेतकरी खरजाई, महाराष्ट्र केसरी पहिलवान नाना महाजन हल्ली मुक्काम पनवेल मुंबई, मगन सेठ वानखडे संत दहिगाव, चाळीसगावचे पत्रकार मुराद पटेल, वारकरी संप्रदाय अध्यक्ष जळगाव जिल्हा कपिल सोनवणे हे उपस्थित होते. Bureau report Aman Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.